अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर, आज आहे शुक्रवार. आजपासून आपल्या अत्यंत पुण्यवान अशा काळाला म्हणजे सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणात जे कोणी ताई दादा दा बसले असतील किंवा कुमारिका बसले असतील, जे कोणी बसलेलं आहे त्या सगळ्यांना सुद्धा मी सांगेल की मनापासून शुभेच्छा देते की तुमचं हे सात दिवसाचं म्हणजे पाच डिसेंबर पर्यंत जे काही पारायण आहे आपलं दत्त जयंतीनिमित्त, ते पारायण तुमचं निर्विघ्नपणे खरंच पार पडू देत. आणि हो, मनापासून पारायण करा, श्रद्धेने करा, एक एक ओळ मनापासून वाचा. प्रत्येक कथा जी आहे त्या कथेचा सार जो आहे खरंच सांगते आपल्याला खूप काही शिकवून जातो आयुष्यामध्ये, खूप मोठी शिकवण त्या पोथीमधून आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे पहिल्यांदा वाचणार असाल तर मन लावून वाचा, वाचायचं म्हणून वाचू नका. खरं सांगते त्याच्यामध्ये अक्षरशः एकाग्रतेने ते पारायण पूर्ण करा. फक्त आपला आजच्या दिवसाचे अध्याय पूर्ण करायचे आहेत, पटपट वाचायचं आहे या हेतूने करू नका, त्याची काही सुद्धा फळप्राप्ती मिळणार नाही. कुठलीही सेवा हातात घेतली की मनोभावे श्रद्धेने ती पूर्ण करावी, एकाग्रतेने पूर्ण करावी. प्रत्येक ओळीकडे खरं सांगते मी पूर्ण पारायण रोजचे जे अध्याय ते पूर्ण वाचा आणि खरं सांगते त्याच्यामधून तुम्ही खूप काही शिकण्यासारखं आहे. आपल्या आजच्या या जीवनामध्ये आपण ते अवलंबण्यासारखं आहे. म्हणून सांगते आहे आपले श्री नृसिंह सरस्वती महाराज, dattatray महाराज आहेत, सोबतच आपले श्रीपाद श्रीवल्लभ आहेत, या सगळ्यांचं जे काही लीला, त्यांची काही लीला केलेली आहे त्या सगळ्याचं वर्णन या पोथीमध्ये दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ते सर्व काही अनुभवास मिळणार आहे या सात दिवसामध्ये. त्यामुळे नक्कीच मनापासून पारायण पूर्ण करा. मी सुद्धा पारायणाला सुरुवात केलेली आहे. आज पारायणाचा पहिला दिवस सुद्धा आपल्या सर्वांचाच नक्कीच सगळ्यांचाच खूप छान गेला असेल, सगळ्यांना खूप छान वाटलं सुद्धा असेल. थोडं सुरुवातीला जे पहिल्यांदा पारायण बसते त्या थोडंसं अवघड वाटेल म्हणा, पण तरी सुद्धा हळूहळू सवय होऊन जाईल. आणि हो, नियमांना धरूनच पारायण पूर्ण करा. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ तुम्ही थंब पाहिला असेल तर तुम्हाला वाटलं असेल की ताई आज तर पारायण सुरू झालं आहे आणि तुम्ही लगेच उद्यापनाचं साहित्याचं काय करावं ह्यावर व्हिडिओ कसं काय बनवला, तर मी सांगू इच्छिते तुम्हाला. आता आपण तरी म्हणजे जे कोणी सेवेकरी आहेत माझ्यासारखे, त्यांनी आजपासून आपण सप्ताहाला सुरुवात तर केली आहे, सप्ताहाच्या सोबतच आपण सुरुवात केली आहे पारायणाला. पण असेही भरपूर सेवेकरी आहेत ज्यांना या सप्ताह काळामध्ये सहभाग घेता येणार नव्हता, म्हणून त्यांनी अगोदरच पारायणाला सुरुवात केली आहे. त्या सगळ्यांचं उद्यापन आपल्या दत्त जयंतीच्या अगोदरच येणार आहे. त्यामुळे खूप जणांचे प्रश्न येतात, कमेंट्स येतात की ताई ज्या मी आता माझं पारायण पूर्ण झालं आहे, मग त्या कलशातल्या नारळाचं काय करू, त्या कलशाचं काय करू, किंवा ती सुपारी ठेवली आहे दत्त महाराजांची आम्ही, ते त्याचं काय करू, सर्व साहित्यांचं काय करायचं आहे याबद्दल माहिती द्या. तर म्हटलं प्रत्येकाला विशिष्ट पद्धतीने कमेंट करण्यापेक्षा आपण याच्यावरती एक व्हिडिओ करूया, जेणेकरून तुम्हाला ज्यांचं दत्त जयंतीच्या अगोदर पारायण पूर्ण होणार आहे त्याच्यासाठी पण फायदेशीर ठरेल माहिती. आणि ज्यांचं आपल्या या सप्ताहासोबत ज्यांचं पाच डिसेंबरला उद्यापन असणार आहे आणि त्याच्यानंतर ते जे काही पोथी वगैरे हलवणार आहेत मांडणी उचलणार आहेत त्यांना सुद्धा ते फायदेशीर ठरेल. म्हणूनच आज लवकरच व्हिडिओ टाकते आहे. तर मंडळी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित येईल. तर मंडळी आपल्याला माहिती आहे की आता आपण स्वगृही ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस आपण पूजा मांडणी करत असतो गुरुचरित्र पारायणाची. त्यामध्ये आपण दत्तमानाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, दोघांचा एकत्र फोटो असेल किंवा फोटो मूर्ती वेगवेगळी असेल, काहीतरी असेल, तुम्ही मांडली मांडली असेल त्याच्यामध्ये पूजेमध्ये. सोबत कलश पण आपण मांडतो, त्यावरती नारळ असतं. आणि सोबत सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण दत्त महाराजांची ज्यांच्या घरामध्ये मूर्ती नसते ते काय करतात, ती सुपारी स्वरूप दत्त महाराजांची मूर्ती तिथे तिथे ठेवत असतात पूजेमध्ये, विड्याच्या पानावरती अक्षता ठेवून त्यावर सुपारी ठेवत असतात. सोबतच ज्यांनी कोणी विडा ठेवला आहे त्या विड्याचं काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं फळं ठेवलं फळांचं काय करायचं आहे. आणि अजून एक गोष्ट, आपण पारायण वाचत असताना जी आपण म्हणतात ना की अगरबत्ती लावली असेल, धूप लावली असेल, त्याचं त्याचं जी काही विभूती तिथे पडलेली असेल त्या विभूतीचं आपल्याला पण सुद्धा काहीतरी करायचं आहे बरं का. त्या म्हणजे सात दिवसाचं जे काही पारायण आपण आता वाचणार आहोत किंवा ज्यांनी वाचलं आहे ते साधं सुध नाही आहे. एक खरं सांगते, दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये विराजमान होती या सात दिवस, खरं सांगते. आणि आता तुम्हाला अनुभूती येईलच हळूहळू, तुमच्या आयुष्यामध्ये किती छान छान बदल घडतील. असं नाही की पारायण संपल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी अनुभूती, असं नाही. आता ह्याची अनुभूती तुम्हाला हळूहळू टप्प्याटप्प्याने येणार आहे, कारण की दत्त महाराज स्वामी महाराज तुमची कुठलीही एक सेवा सुद्धा, नामस्मरणाची एक माळ सुद्धा स्वतःकडे ठेवून घेत नाही, त्याच्या दुपटी तिपटीने तुम्हाला ते परत करत असतात फळप्राप्तीच्या रूपाने. म्हणून सांगते आहे, आता या सात दिवसामध्ये आपण जे काही स्वगृही पूजा मांडणी करणार आहोत किंवा ज्यांनी केली होती ती काही साधी सुधी नाही आहे, सगळ्यामध्ये ऊर्जा सामावलेली आहे. ती विभूती असेल, नारळ असेल, त्यांना कशातलं पाणी असेल, तिथे फळं असतील, सगळ्यांमध्ये ती ऊर्जा सामावलेली आहे. गुरुचरित्र आपण जे काही पठण केलं आहे मोठ्या आवाजामध्ये, सगळ्यांची ऊर्जा त्यात सामावलेली आहे. तर आपल्याला त्या सर्व साहित्याचं काय करायचं आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण पोथी उचलणार असू, जी जागेवर आपण पोथी ठेवली आहे सात दिवस, त्यानंतर ती आपण पोथी जागेवर उचलतो. मग ती पोथी उचलताना सुद्धा आपल्याला एका विशिष्ट पद्धतीनेच आपल्याला ती पोथी उचलायची असते. आणि त्याची ती पोथी उचलल्यानंतर आता सप्ताह संपल्यानंतर आपण ती पोथी नेमकी ठेवायची कुठे ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर मंडळींनो, सर्वप्रथम येऊया ते म्हणजेच काय, आता पूजा मांडणीमध्ये आपण जे आपण स्वामींचा फोटो किंवा दत्तमांचा फोटो एकत्र ठेवला असेल, मूर्ती ठेवली असेल त्यांची, तर काय करायचं आहे, त्यांचा जो काही फोटो आहे सर्वप्रथम आता मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते. आता आपलं चार तारखेला चार तारखेला दत्त जयंती आहे, त्या दिवशी आपण काही फक्त वाचन समाप्ती करणार आहोत, उद्यापन नाही. उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. मग पाच डिसेंबरला आपण घरामध्ये नैवेद्य, महाआरती, जोडपं जीव घालायचं, जोडपं तुम्ही जेवू घालू शकता, स्व इच्छा आहे, काही सुद्धा त्यामध्ये बंधन नाही आहे, भेटलं तर ठीक आहे, नाही तर नाही. त्या दिवशी उद्यापन वगैरे झालं, दुपारी वगैरे आपण नैवेद्य वगैरे दाखवला, आता याच्यावरती मला अजून एक कमेंट्स आली होती की ताई मार्गशीर्ष आता खूप महिलांचे मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि दत्त जयंती सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारीच आलेली आहे, तर त्या दिवशी उपवास तर आपला असतोच, पण म्हणून सांगते की या दिवशी आपलं उद्यापन करायचं नसतं, त्या दिवशी आपला दिवसभर उपवास असतो. तर आता याच्यावर तुम्हाला मी सविस्तर विशिष्ट पद्धतीने माहिती सांगेल की दत्त जयंतीचा उपवास आणि सोबतच मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास सोडायचा असतो, मग दोघी एकत्र कसे करायचे यावर सुद्धा आपला व्हिडिओ येईलच नक्की, त्यावर सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगेल. पण आता बघूयात आपण पाच तारखेला आपण जे काही उद्यापन वगैरे करतो आपण ते सगळं केल्यानंतर आपण केंद्रामध्ये जातो सर्व, त्या दिवशी लगेच पोथी उचलायची का नाही, त्या दिवशी पूजा मांडणी लगेच उचलायची का तर नाही, त्या दिवशी नैवेद्य आरती जोडपं जेवलं असेल किंवा नाही जेवलं असेल, तुम्ही केंद्रात अन्नदान करून आले आहेत, दक्षिणा दान करून आले आहेत, ते सर्व करून आल्यानंतर पाच तारखेला दिवसभर तुम्हाला ती पोथी आणि पूजा मांडणी घरामध्ये तशीच ठेवायची आहे, लगेच उचलायची नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही सहा तारखेला तुम्ही सहा तारखेला सुद्धा उचलू शकता, जर तुमची इच्छा असेल की नाही मी आज उद्यापन केलं आहे, आजच्या दिवस माझ्या घरामध्ये नक्कीच पूजा मांडणी राहावी आणि पोथी सुद्धा असावी, तर तुमची जे तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला पाच तारखेला संध्याकाळीच पोथी उचलायची असेल, सहा तारखेला सुद्धा तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, गावी जायचं आहे किंवा इतर काही काम आहे, तर तुम्ही पाच तारखेला संध्याकाळी सुद्धा पोथी उचलू शकता, पूजा मांडणी उचलू शकता. पर्याय मी दोन्ही सांगितलेले आहेत, कारण की त्याच्यावर सुद्धा कमेंट्स येतात अजून, म्हणून सांगते आहे. तर आता सर्वप्रथम आता ज्या दिवशी उद्यापन आपलं संपलं, सगळं नैवेद्य वगैरे सगळं काही आरती वगैरे सगळं काही करून झालं की काय करायचं आहे, ज्यावेळेस आपल्याला पूजा उचलायची असते, पोथी उचलायची, त्यावेळेस काय करायचं, इथे दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि आपल्याला थोडासा काय करायचं तिथे नाक घासून, आपलं नाक घासून तिथे त्रिवार मुजरा करायचा आहे आपल्याला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना, आणि आपल्याला हात जोडून कान पकडून तिथे आपल्याला क्षमा याचना करायची असते की दत्त महाराज, स्वामी महाराज, मी मनापासून श्रद्धेने हे सात दिवसांचं दत्त जयंतीनिमित्त पारायण पार पाडलेलं आहे, तुम्ही मी नाही तर तुम्ही माझ्याकडून ते करून घेतलेलं आहे असं म्हणायचं आहे. मी म्हणायचं कुठे आलं नाही पाहिजे, तर तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे ते पूर्ण करून घेताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कुठल्याही अडचणी विघ्न त्याच्यामध्ये आले नाही, खूप छान पद्धतीने पारायण पार पडलं. पण नक्कीच हे पारायण करत असताना, रोजचे अध्याय वाचत असताना, नैवेद्य दाखवत असताना, आरती करत असताना किंवा सात दिवस जे वागत होते, बोलत होते, एखादा अपशब्द निघाला असेल किंवा काहीतरी चूक घडली असेल, नियमांमध्ये काही चूक झाली तर नक्कीच क्षमा याचना असावी. मनापासून कान पकडून हा तुमची माफी मागते आहे, नक्कीच काही चूक झाली तर नक्कीच मला क्षमा करा आणि याच्या पुढे असेच मोठमोठे जे काही सेवा आहे ते नक्कीच माझ्याकडून करून घ्या तुम्ही, आणि ते क्षमा याचना करायची असते. आणि आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम जे येते ते म्हणजे पूजा मांडणी आता उचलायची असते. तर पूजा मांडणीमध्ये सर्वप्रथम येऊयात आपण, ते म्हणजेच काय, अं, जो आहे कलश, कलशातलं जे काही नारळ आहे किंवा पाणी आहे त्याचं काय करायचं. सर्वप्रथम येतं कलशातला नारळ. कलशातला नारळ जो आहे तोच्यामध्ये खरं सांगते त्यात पाणी असतं आणि तुम्हाला सांगते त्या नारळाने पूर्णपणे ती ऊर्जा शोषून घेतलेली असते. जे आपण गुरुचरित्र ग्रंथ जो मोठमोठ्याने आपण सात दिवस पठण केलेला आहे त्याचे जे काही शब्दाची जी काही ऊर्जा आहे सर्व ऊर्जा त्या नारळामध्ये सुद्धा सामावलेली असते. म्हणजे आता कलशातला जो काही नारळ आहे त्याचा आपल्याला काय करायचं तुम्हाला सांगते. तो जो नारळ आहे त्यात सगळ्यात महत्वाचा सर्वोत्तम त्याचा उपाय जो करायचा आहे नारळाचा म्हणजेच काय, तो म्हणजेच वापर आपल्याला करायचा तो म्हणजेच काय, तो जो नारळ आहे तो आपला उचलून त्या, तिथला उचलायचा आहे आपल्या कलशातला आणि तो एका स्वच्छ लाल वस्त्रामध्ये गुंडाळायचा आहे पूर्णपणे आणि त्याला गाठ मारायची आहे, पूर्णपणे वस्त्र गुंडाळून टाईट गाठ बांधायची आहे. आणि तो जो नारळ आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे गुरुचरित्र वाचनाची ऊर्जा सामावली आहे आणि तो पारणातला नारळ आहे, त्यामुळे तो नारळ आपण फोडून किंवा विसर्जन न करता तो जो नारळ आपण घरातल्या जो काही आपला प्रवेशद्वार आहे त्याच्या आतल्या बाजूने जर वर टांगला तर अतिशय उत्तम, जेणेकरून गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव आपल्या घरामध्ये सदैव राहील आणि कुठली वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही, कुठली वाईट बाधा सुद्धा प्रवेश करणार नाही आहे. म्हणून सर्वोत्तम उपाय तुम्हाला सांगते की तो जो नारळ आहे कलशातला सर्वप्रथम तो आपला तो एका लाल कपड्यामध्ये तुम्ही बांधा, स्वच्छपणे स्वच्छ घेतलेल्या कपड्यामध्ये गाठ बांधा आणि ते तुम्ही प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वर तुम्ही तो तिथे टांगून देऊ शकता, तसं सुद्धा चालेल. आता येऊया कलशातलं जे काही पाणी आहे, आता कलशातलं जे काही पाणी असतं त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ऊर्जा सामावलेली असते. त्यामुळे जे काही कलशातलं पाणी आहे ते पाणी आपल्याला घरातल्या टॉयलेट बाथरूम सोडून प्रत्येक घरातल्या कानाकोपऱ्यात आपल्याला तो शिंपडायचं आहे. एखादं फुल घ्या किंवा पान घ्या, त्याने पूर्ण घरामध्ये ते पाणी शिंपडायचं आहे. स्वतःच्या अंगावर शिंपडा, मुलांच्या सगळ्या घरातल्या व्यक्तींच्या अंगावर शिंपडायचं आहे, आपल्या उंबऱ्यावरती प्रवेशद्वार सगळीकडे ते पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आपल्याला फुलाने किंवा पानाने. त्याच्यात जे काही उरलेलं पाणी आहे ते जे पाणी असणार आहे ते जे आपल्याला थोडंसं काय करायचं आहे, म्हणजे तुळशीचं झाड सोडून सर्व झाडांचे पाणी थोडं थोडं करून टाकून द्यायचं आहे आपल्याला, हे पण आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर येऊया ते म्हणजेच काय, आता जी काही पण पूजेमध्ये पण दत्त महाराजांची स्वामींचा फोटो मूर्ती ठेवली असेल ती आपल्याला उचलून जागेवर ठेवून द्यायची आहे आपल्याला. त्याची जी काही जागा असेल तुम्ही तिथे ऑलरेडी ठेवता रोज, ती तुम्ही तिथे ठेवायची आहे मूर्ती आणि फोटो. नंतर येतं फळं, फळं सुद्धा तुम्ही जी काही ठेवली होती सात दिवस ती सुद्धा तुम्हाला प्रसाद म्हणून खायची आहे. सगळ्यातल्या घरातल्या प्रत्येकाने थोडं थोडं तो प्रसाद म्हणून घ्यायचा आहे, बाहेर, बाहेरच्या व्यक्तीने द्यायचं नाही, घरातल्याच व्यक्तीने तो खायचा आहे. त्याच्यानंतर येतं ते म्हणजेच काय, आता अं, जे आपल्याला सुपारी जी दत्त महाराजांची प्रतीक म्हणून खूप जण ठेवत असतात, ज्यांच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती फोटो नसेल ते काय करतात, विड्याच्या पानावर थोडंसं अक्षदा आणि त्याच्यावर सुपारी दत्त महाराजांचं प्रतीक म्हणून तिथे ठेवत असतात. तर त्या सुपारीचं काय करायचं ते पण मी सांगते. तर ती जी सुपारी आहे तुम्हाला काय करायचं, तांबणामध्ये घ्यायची आहे, त्याच्यावर अभिषेक करायचा थोडासा दत्त महाराजांचा मंत्र म्हणून, आणि ते तुम्हाला जी आहे ती ती सुपारी तुम्ही विसर्जन सुद्धा करून देऊ शकता आणि नाही तर तुम्ही ती सुपारी तशीच ठेवू सुद्धा शकता. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला अजून दत्त महाराजांच्या कुठल्या इतर सेवा करायची असेल, तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल, तुम्ही ती सुपारी त्यांचं प्रतीक म्हणून तुम्ही नेहमी वापरू सुद्धा शकता. फक्त ती जपून ठेवताना व्यवस्थित एका डब्बीमध्ये व्यवस्थित ठेवायची, जेणेकरून तुमचा हात लागणार नाही, शिवता शिवत विटाळाचे हात तिथे सुतकात मधले हात लागणार नाही याची काळजी घ्यावी लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ते ठेवू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये त्याचं विसर्जन देखील करून ठेवू शकता त्या सुपारीचं. ते झालं. त्याच्यानंतर येतं ते म्हणजेच आता सगळ्यात महत्वाचं, आता हे पूजा मांडणी तर आपण उचलली, एवढंच आपण साहित्य ठेवत असतो. नंतर आहे अखंड दिवा. अखंड दिवा कोणी सात दिवस कंटिन्यू ठेवत असतं, कोणी कोणी फक्त वाचण्यापुरता तो दिवा ठेवत असतो. अखंड दिवा सुद्धा शांत झालेला असतो त्यावेळेस त्यातली वात सुद्धा आपल्याला काय करायची आहे, ती आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची आहे. आपल्याला कुठेही कचऱ्यामध्ये टाकून देऊ नका, ती सुद्धा तेवढीच आपली पारायण करताना त्याच्यामध्ये ऊर्जा सामावलेली असते आणि ती तेवढीच ऊर्जा खरंच आहे. आपण कुठे कचऱ्याच्या निर्माण टाकून देण्यापेक्षा ती वात जी आहे ती पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. <clears throat> ते झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, सगळ्यात मेन येतं ती गोष्ट म्हणजेच काय, आता जे आपण सात दिवस पारायण वाचत होतो त्या सात दिवस पारायण वाचत असताना जे आपण धूप किंवा अगरबत्ती लावली होती वाचताना, तर ती सुद्धा जी काही रक्षा तयार झालेली आहे त्या अगरबत्तीची वाचत असताना जेवढ्या अगरबत्त्या लागल्या असेल सात आठ दिवस, त्या सवड्या त्या सर्व सर्व अगरबत्त्यांचं काय जी रक्षा आहे त्या रक्षा जी आहे ती तुम्हाला जपून ठेवायची आहे, ती तुम्हाला टाकून द्यायची नाही. नाहीतर पारायण संपलं, समाप्ती झाली, पूजा उचलली, ती विभूती सुद्धा जी आहे रक्षा ती पण तुम्ही निर्मला टाकून दिली, तसं करू नका. कारण की अतिशय पाचवा ग्रंथ पुण्यवान पवित्र ग्रंथ मानला गेला गुरुचरित्र ग्रंथाची ती वाचनाची रक्षा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तेवढीच ऊर्जा असणार आहे. ती रक्षा जी आहे ती एका डब्बीमध्ये तुम्ही किंवा कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवा. जेव्हा केव्हा तुम्हाला खरं सांगते रोज सुद्धा तुम्ही कपाळी लावू शकता. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ती कपाळी लावावी. जेव्हा तुमच्या घरामध्ये असं वाटतं की बा नकारात्मकता वाटते आहे, थोडंसं निगेटिव्ह वाटत आहे, स्वतःला तुम्हाला जास्त नकारात्मक विचारांनी परेशान केलं आहे, खूप तुम्हाला असं आजारपण किंवा असं खूप म्हणजे असं हरल्यासारखं वाटत आहे, त्यावेळेस सुद्धा तुम्ही जी रक्षा आहे ती कपाळी लावू शकता किंवा थोडंसं आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्ही त्यांनी आंघोळ जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. प्रवासामध्ये जाताना किंवा लांब कुठे जाताना एखाद्या महत्वाच्या कामात सुद्धा जाताना तुम्ही ती रक्षा कपाळी लावून जाऊ शकता. म्हणून ती जी विभूती आहे अगरबत्तीची रक्षा ती जपून ठेवा, डब्बीमध्ये फेकून देऊ नका. ते एक झालं. आणि सगळ्या आता सर्वात महत्वाचं म्हणजे आली पोथी. आता पारायण समाप्त झाली, पूजा मांडणी तर आपण उचलली, आता आली पोथी. जी पोथी आपण पाटावर चौरंगावर जिथे आपण ठेवली होती सात दिवस, ती आपण हलवत नाही सात दिवस, पण आता आपल्याला ती उचलताना हलवायची असते. मग आपण डायरेक्ट उचलायची आणि जागेवर ठेवायची असं करायचं का? नाही, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा हीच पद्धत असते, तीच तुम्हाला सांगते आहे. तर काय करायचं आहे, ती पोथी जर आपण आता पाटावर ठेवलेली आहे, गुंडाळून ठेवलेली असते ती पूर्णपणे, किंवा तर काय करायचं, किंवा ती तुम्ही ते कपडा ओपन करा त्या दिवशी त्या पोथीवरचा, आणि ती जी पोथी आहे ती पोथी हलक्या हाताने तुम्हाला थोडीशी उचलायची आहे, उचलून तुमच्या छातीजवळ आणायची आहे. आणि त्यावेळेस तुम्हाला छातीजवळ आणून तुम्हाला तिथे तिचे पाया पडायचे, पोथी कपाळाला लावायची आहे आणि तुम्हाला छातीजवळ ती पोथी पकडायची आहे आणि तुम्हाला तीन शब्द तीन वेळ, तर ती जी पोथी आहे गुरुचरित्र पोथी तुम्हाला छातीजवळ पकडायची आहे आणि तुम्हाला जय जयकार करायचा आहे तीन वेळेस, तीन ठिकाणी तीन वेळेस जय जयकार करायचा आहे. पहिला जय जयकार छातीजवळ पोथी पकडल्यावर म्हणायचा आहे श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, असं तुम्हाला तिथे एक वेळेस म्हणायचं आहे. दुसऱ्या वेळेस परत त्याच ठिकाणी थोडंसं थोडंसं वरती उचलायची, थोडंसं अजून आपल्याला जवळ ठेवायची आहे आणि म्हणायचं आहे परत तोच जय जयकार दुसऱ्या वेळेस म्हणायचा आहे श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय.
हे झालं दोन वेळेस. त्याच्यानंतर ती जी पोथी आहे गुरुचरित्र पोथी तुम्हाला दाखवली असती, पण आता ती पारणामध्ये मी ठेवलेली आहे, त्यामुळे उचलू शकत नाही, हलवू शकत नाही म्हणून सांगते आहे. आणि आता दोन वेळेस आपण म्हणून झालं, तिसऱ्या वेळेस ती जी पोथी आहे गुरुचरित्र पोथी ती तुम्हाला डोक्यावर ठेवायची आहे. डोक्यावर ठेवून सुद्धा तुम्हाला तोच जय जयकार करायचा आहे. डोक्यावर ठेवायची आहे, टेकवायची आहे, आपल्याला जय जयकार करायचा आहे. श्री swami samarth महाराज की जय, गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, असं आपल्याला जय जयकार करायचा आहे. आणि ती पोथी जी आहे ती आपल्याला काय होतं, डोक्यावर ठेवल्याने तिच्यात जी काही ऊर्जा आहे ती सर्व आपल्या शरीरामध्ये सामावत असते. खूप पॉवरफुल ग्रंथ आहे, खरं सांगते मी. अनुभूती तर विचारूच नका, म्हणून सांगते की या पद्धतीनेच ती पोथीचा आपल्याला उचलून आपल्याला तीन वेळेस जय जयकार करायचा असतो. आणि त्यानंतर ती जी पोथी आहे ती आपल्याला परत ते जे वस्त्र आहे, स्वच्छ वस्त्र ज्याच्यावर आपण सात दिवस वाचलेलं होतं पोथी ठेवून, त्या वस्त्रावरती पोथी ठेवायची आहे. आता हे ठेवल्यानंतर आता सप्ताह संपला, आपण मांडणी उचलली, सगळं झालं, उद्यापन पण झालं. आता ही पोथी आता आपल्याला इतर वेळेस आपण कुठल्या जागी ठेवू शकतो, तर अशा जागी ती आपल्याला पोथी जी आहे ती स्वच्छ वस्त्रामध्ये गुंडाळायची आहे. आपल्याला ती पोथी उघडी ठेवायची नाही इतर पोथ्यांसारखी, ग्रंथांसारखी. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवावा. ज्यावेळेस तुमचं पारायण चालू नसेल, काही सुद्धा नसेल त्याची सेवा, तर तुम्हाला तो जो ग्रंथ आहे तो तुम्हाला झाकूनच ठेवायचा असतो. स्वच्छ ब्लाऊज पीस घ्या, कपडा घ्या, त्यामध्ये तो झाकून ठेवायचा असतो. झाकून ठेवल्यानंतर अशा ठिकाणी तुम्हाला तो ग्रंथ ठेवायचा, अडगळीत ठेवायचा नाही, नाहीतर कुठेतरी वरती माळा आहे त्या माळावर ठेवून दिलं असं नाही. ज्या ठिकाणी तुमचे ग्रंथ आहे, देवघर आहे, देवघरामध्ये अशी एक जागा असेल जिथे तुम्ही जास्त हात लावत नाही, तिथे तुम्ही म्हणजे असं छेडछाड केली जात नाही अशी जागा असेल घरामध्ये, किंवा स्वामींचा मोठा फोटो असेल त्या फोटोच्या तिथे तुम्ही दिवा लावा, तिथे सुद्धा त्यांच्या चरणाजवळ तुम्ही पोथी ठेवली झाकून वगैरे गुंडाळून तरी सुद्धा चालणार आहे. पण ती पोथीला तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला पारायण करायची इच्छा त्याच वेळेस ती पोथी तुम्हाला बाहेर काढायची आहे, तुम्हाला हाताळायची आहे. इतर वेळेस रोज ती पोथी बाहेर काढणे, ठेवणे असं करायचं नाही. खूप मोठा ग्रंथ आहे तो, पवित्र ग्रंथ आहे म्हणून सांगते आहे. आणि ती जी पोथी आहे अडगळीत ठेवू नका, धूळ साचेल त्याच्यावर असं ठेवू नका. रोज तिला आपल्याला स्वच्छ करता आलं पाहिजे, झाड म्हणजे कपडा काढून नाही तर कपड्यावरची धूळ वगैरे त्याच्यावर झटकता आली पाहिजे. अशा पद्धतीने ती पोथी आपल्याला समोरच ठेवायची आहे, नजरेसमोरच, एकदम अडगळीत पण टाकायची नाही आहे. पण नक्की सांगते, ज्यावेळेस सप्ताह नसेल त्यावेळेस तिची काळजी घ्या त्या पोथीची. कुठेही तिला काही म्हणतात ना की बा तिला धूळ असेल, कीड असेल, अशा पद्धतीने काही तिच्यावर झालं नाही पाहिजे, याची नक्कीच काळजी घ्या आणि जपून ठेवा. ती पोथी खूप महत्वाची आहे म्हणून सांगते आहे. आणि अजून एक गोष्ट, ज्यांना कोणाला पोथी म्हणजे खूप जणी मला प्रश्न विचारला की ताई आम्ही आम्हाला पारायण करायची इच्छा आहे, मग आम्ही कुठली पोथी घ्यावी? तर मी सगळ्यांना एकच विनंती करेल, मी ज्या ग्रंथातून पारायण करत आली आहे आजपर्यंत किंवा दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे ग्रंथ सामूहिक पद्धतीने वाचन केलं जातं तो म्हणजेच कुठला, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रातलाच तो तिथलाच ग्रंथ असतो, श्री गुरुचरित्र ग्रंथ.
तोच तुम्ही घ्यावा आणि त्याच्यातूनच तुम्ही पारायण पूर्ण करावं असं मी सगळ्यांना सांगेल. कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन मध्ये किंवा इथे देऊन देईल, त्या दादांकडे तो ग्रंथ भेटून जाईल. थोडासा भेटायला तर लेट होईल, कारण खूप जणांनी त्यांना सांगितलं आहे, ऑर्डर केलेले आहेत. जर आला तर लवकर येईल किंवा उशिरा पडेल, पण ज्या वेळेस तुमच्याकडे तो ग्रंथ येईल नक्कीच जपून ठेवा, नक्कीच त्याच्यावरती होईल तेवढे जास्तीत जास्त पारायण नक्कीच करा वर्षभरामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहेच. आता अजूनही काही शंका प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच मी त्याचा प्रय-, उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.